लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन झालं आहे. कॅन्सरशी तिची असलेली झुंज ही अपयशी ठरली आहे. तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे या मराठी मालिकांमधून दिसलेली तसंच पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतून लोकप्रिय झालेली गुणी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन झालं आहे. गेल्या काही काळांपासून ती कर्करोगाने त्रस्त होती. आज सकाळी साडेचार वाजता तिने अखेरचा श्वास घेतलाय. प्रिया ही केवळ अडोतीस वर्षाची होती. तिच्या जाण्याने संपूर्ण कला विश्वावरती शोककळा पसरली आहे. आज दुपारी चार वाजता मीरा रोड येथील हिंदू स्मशानभूमीत तिच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. अभिनेत्री प्रिया मराठे हिने या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला या अनेक गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. मराठी मनोरंजन सृष्टीत तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये ती शेवटची झळकली. तसंच पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मालिकांमधून प्रियाने तिची महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती.